नमस्कार मंडळी, मी कार्तिकेय मुलू करडे, इयत्ता तिसरी. मी कानडगावमध्ये शिकत आहे. C O M P O U N D N U M B R compound number म्हणजे संयुक्त संख्या. दोन पेक्षा जास्त विभाजक असणाऱ्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. संयुक्त संख्या म्हणतात. एक ते शंभर मध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहे. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही.
नमस्कार मंडळी, म- माझे नाव अमृता राम काळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. यात स- सत्य सत्य वर खाली चूक बरोबर, मुलगा मुलगी, कौतुक निंदा, सक्रिय निष्क्रिय, श्रेष्ठ कनिष्ठ, बरे वाईट, कुशल कुशल, काळे गोरे, ऊन सावली, सामान्य सामान्य, हसणे रडणे, थोरला धाकला थोरला धाकला, अंधार उजेड अंधार उजेड, धरणी पृथ्वी धरणी आकाश होय नाही, स्वस्त महाग, स्वच्छ स्वच्छ, ऊन सा- स्वच्छ स्वच्छ, भित्रा धाडसी, सोय गैरसोय.
नमस्कार मंडळी, मी महेश रामेश्वर उकारते, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जी प शाळा कानडगाव. दोन मूळ संख्येच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त सं संयुक्त संख्या असेल त्याला जोडमूळ संख्या असे म्हणतात. एक ते शंभर मध्ये एकूण जोडमूळ संख्याच्या आठ जोड्या आहे. तीन पाच आणि तीन आणि पाच, पाच आणि सात, अकरा आणि तेरा, सतरा आणि एकोणावीस, एकोणतीस आणि एकतीस, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट, एकाहत्तर आणि त्र्याहत्तर.
नमस्कार मंडळी, मी आता चौथी. माझे नाव स्वरा शरद तावरे. माझे शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा कानडगाव. त्रिकोण T R I A N G U L A R N U M B R triangular number म्हणजे त्रिकोणी संख्या. दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. सूत्र: दोन क्रमवार न- संख्यांचा गुणाकार भागिले दोन. एक ते शंभर मध्ये एकूण तेरा त्रिकोणी संख्या आहेत. एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्याहत्तर, एक्क्याण्णव.
तर थांबा. नमस्कार मंडळी, मी मी प्रेक्षा जनार्दन वरकर, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जी प प्रा शाळा कानडगाव. S Q U A R E N U M B R square number म्हणजे चौकोनी संख्या. दोन मूळ जी संख्या दो पूर्ण जी संख्या पूर्ण वर्ग संख्या अस असते ती संख्या ही चौकोनी संख्या असते. एक ते शंभर मध्ये एकूण दहा चौकोनी संख्या आहे. एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर.
नमस्कार मंडळी, माझे नाव अम्मार लतीफ शेख. शाळेचे नाव जी प प्रा शाळा नागार्जुनवाडी.
C O P R I M E N U M B R coprime number म्हणजे समूह संख्या. ज्या दोन किंवा अधिक साम संख्यांना एक व्यतिरिक्त अन्य सामायिक विभाजक नसतो त्यांना समूह संख्या किंवा परस्पर संख्या असे म्हणतात. जसे दहा आणि सतरा, सोळा आणि एकवीस, बत्तीस आणि एकोणचाळीस.